प्रयत्न सर्वच लोक करतात, पण यशस्वी मात्र काहीच होतात. ज्यांना यश मिळालंय त्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं असतं, म्हणून लोक त्यांच्या पाठीपाठी धावतात. पण आपण अपयशी होऊ नये म्हणून आपण सगळ्यात पहिल्यांदा जी गोष्ट जाणून घ्यायची असते ती म्हणजे अपयशी होणाऱ्या लोकांनी कुठल्या चुका केलेल्या आहेत आणि त्या चुका जर आपल्याला टाळता आल्या तर निश्चितपणे आपलं अपयश हे आपल्यापासून दूर राहतं आणि आपण यशाच्या अगदी जवळ जातो. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की अपयशी होणारे लोक किंवा नापास होणारे लोक नक्की कोणत्या चुका करतात ज्याच्यामुळे ते यशस्वी होत नाहीत. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर असं बरेच विद्यार्थी मला विचारतात की मॅम, इतकी वर्ष झाला अभ्यास सुरू आहे बट रिझल्ट नाही येत आहे, काय रिझन आहे समजत नाही आहे, अभ्यास तर खूप करत आहे पण रिझल्ट येत नाही आहे, घरापासून दूर राहिलो, हजारो गोष्टी असतात, कितीतरी कॉम्प्रोमाइज त्यांनी केलेले असतात, कितीतरी सॅक्रिफायसेस त्यांनी केलेले असतात, बट तरीसुद्धा त्यांचा रिझल्ट येत नाही आणि मग त्यांना एक डाऊट सतत खात राहतो की अरे माझं काही होईल का, मी कधी पास होईन का. तर म्हटलं चला आज आपण अपयशी होण्याची कारणं काय आहेत ती शोधूयात. यशाचं रहस्य तर बऱ्याच ठिकाणी तुम्ही ऐकलेलं असतं, अपयशाची कारणं जाणून घेऊयात. मी एक उपक्रम घेतला होता हंड्रेड डेज चॅलेंजमध्ये, जिथे मी स्टुडंट्सना विचारलं होतं की तुमच्या मिस्टेक ज्या आहेत त्या राईट डाऊन करा, तुम्ही कुठल्या चुका करताय त्या लिहून काढा. आणि स्टुडंट्सनी अगदी पान पान भरून स्वतःच्या चुका लिहून काढल्या की अभ्यासामध्ये माझ्याकडून ही चूक होत आहे. आणि मग एक प्रश्न मला पडला जो मी त्यांना पण विचारला की अभ्यासामध्ये तुमच्या इतक्या सगळ्या चुका तुम्ही लिहिलेल्या आहेत, for example study target regularly follow नाही होत, सगळे लेक्चर्स पाहून नाही होत, रिव्हिजन प्रॉपरली होत नाही आहे, क्वेश्चन पेपर ॲनालिसिस होत नाही आहे, त्याच्यानंतर एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर काही चुका होत आहेत, म्हणजे एवढ्या सगळ्या चुका. मग मी म्हटलं की तुम्ही नक्की करताय काय, अभ्यास करताय म्हणजे नक्की काय करताय, जर एवढं सगळं तुम्ही करत नाही म्हणून लिहिताय, मग आपण अभ्यास करतो म्हणजे नक्की काय करतो हेच आपल्याला बऱ्याचदा कळत नाही. सो पहिल्यांदा तर आपण नक्की काय करतोय याच्या बाबतीत क्लॅरिटी ठेवा. जे लोक अपयशी होतात ना त्यांच्याकडे क्लॅरिटी नावाची गोष्ट नसते, ते फक्त करत असतात. ते आपण म्हणतो ना आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ पीठ खातं, त्या टाईपमध्ये त्यांचं होत असतं. सो पहिल्यांदा समजून घ्या आपण ते आंधळे तर नाही आहोत ना जे पीठ दळत बसलेत, म्हणजे धान्य दळत बसलेत बट पीठच पडत नाहीये. सो त्याचा विचार करा. दुसरा मुद्दा, अपयशी लोकांकडे कन्सिस्टन्सी नावाची गोष्ट नसते आणि ते कन्सिस्टन्सीला महत्त्व पण देत नाहीत. बट सरावाने, सातत्याने तुम्ही कुठलीही गोष्ट जर करत असाल तर ती अचीव करू शकता. कितीही मोठं आणि कितीही अशक्य वाटणारं स्वप्न जर असेल तर ते तुम्ही करू शकता. एव्हरेस्टवरती सगळ्यात पहिल्यांदा चढणाऱ्या माणसाला कुणीच म्हटलं नसेल की एव्हरेस्टवरती तू चढू शकशील, कारण ती गोष्ट तोपर्यंत अशक्य होती जोपर्यंत कोणीतरी माणूस तिथपर्यंत पोहोचला.
त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की कुठलीही गोष्ट सुरुवात करण्यापूर्वी आणि ती कोणीतरी करून दाखवण्यापूर्वी अशक्यच वाटत असते, बट आपल्या प्रयत्नांमध्ये जर आपण सातत्य ठेवलं आणि आपण आपली जिद्द नाही सोडली तर आपण तिथंपर्यंत पोहोचू शकतो. सो दोन मुद्दे तर तुमच्या लक्षात आले असतील, अपयशी लोकांकडे क्लॅरिटी नसते आणि कन्सिस्टन्सी नसते. या दोन गोष्टी तुम्ही आजपासून, आत्तापासून, या क्षणापासून फॉलो करायला सुरुवात करायची. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट, स्टडी टार्गेट प्रॉपरली फॉलो नाही करायचे. एक तर बऱ्याच लोकांकडे स्वतःचा प्लॅन नसतो, स्टील बाकी लोकांचे जे काही प्लॅन येतात, खूप सगळ्या ठिकाणी तुम्हाला प्लॅन मिळत असतील, जसं की आपल्या चॅनलवरती पण आहे WARRIOR OFFICERवरती. मग जर तुम्हाला एखादा स्टडी प्लॅन मिळाला तर तो स्टडी प्लॅन तुम्हाला प्रॉपरली फॉलो करता आला पाहिजे. बरेच जण स्वतःचा प्लॅन बनवतात, बट तो अशा पद्धतीने असतं की इतका यांत्रिकपणा आणतात त्या प्लॅनमध्ये की मी एवढ्याच वाजता झोपणार, मी एवढेच तास झोपणार, मी एवढ्याच वाजता उठणार, मी या एवढ्या वेळातच जेवण करणार, आणि मग तो एक यांत्रिकपणा काही दिवसांमध्येच ना आपल्याला नकोसा वाटायला लागतो. सो जेव्हा तुम्ही स्टडी प्लॅन बनवताय त्यावेळेला फ्लेक्झिबिलिटी नावाची गोष्ट तिथे असायला पाहिजे, पण त्याच्यामध्ये प्रायोरिटी तुमच्या स्टडीला असायला पाहिजे. मॅक्झिमम टाईम तुम्ही स्टडीसाठी दिला पाहिजे, म्हणजे प्लॅन त्या पद्धतीने करा. आणि त्यासोबत रिलॅक्सेशन पण महत्त्वाचं असतं. तुमचं माइंड जे आहे ते तुम्ही जेवढं रिलॅक्स ठेवाल तेवढी तुमची प्रोडक्टिव्हिटी वाढते. सो त्या गोष्टीवरती तुम्ही फोकस करायला पाहिजे. त्यानंतर खूप मुलांच्या बाबतीत, खूप स्टुडंट्सच्या बाबतीत मी हा अनुभव घेतला आहे की क्वेश्चन पेपरला खूप इग्नोर करतात किंवा क्वेश्चन पेपर सॉल्व्ह आणि ॲनालिसिस तर करतात बट चुकीच्या मेथडनी करतात. बरेच जण, मग मी काही व्हिडिओज पण अपलोड केले होते की ऐंशी ऐंशी प्रश्नपत्रिका सोडवून पण रिझल्ट का नाही येत, एकवीस हजार प्रश्न सोडवून पण रिझल्ट का नाही येत. त्याचं रिझन हे असतं की आपण एका प्रॉपर वेनी जात नाही. हवं तर मी त्या व्हिडिओची लिंक तुमच्यासोबत शेअर करेन जिथे मी खूप छान पद्धतीने एक्सप्लेन केले की तुम्ही ज्यावेळेला टॉपिक वाईज क्वेश्चन सोडवता आणि तुम्ही ज्यावेळेला क्वेश्चन पेपर सोडवता त्याच्यामध्ये डिफरन्स काय असतो आणि क्वेश्चन पेपर कसा सोडवायचा त्याचे पण व्हिडिओज मी अपलोड केलेत, तुम्ही चॅनलवरती पाहू शकता, तुम्हाला खूप जास्त त्या व्हिडिओचा फायदा होईल. सो लक्षात ठेवा की जर एखादी व्यक्ती जी क्वालिफाय झालेली आहे आणि ती तुम्हाला सांगते की बाबा क्वेश्चन पेपर सोडव आणि ॲनालिसिस कर, तर क्वेश्चन पेपर सोडवताना आणि ॲनालिसिस करताना तुम्हाला हा विचार नाही आला पाहिजे की माझा अभ्यास नाही झाला, मग मी आता क्वेश्चन पेपर सोडवत बसले, मी अभ्यास करत म्हणजे मी ॲनालिसिस करत बसले तर माझा अभ्यास राहून जातो. तुमच्या अभ्यासाचा तो एक भाग आहे आणि अतिशय महत्त्वाचा, सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे क्वेश्चन पेपर सॉल्विंग आणि ॲनालिसिस. त्यामुळे ज्यावेळेला तुम्ही ती गोष्ट करताय त्यावेळेला तुम्ही अभ्यासच करताय, त्यामुळे असं मनात आणणं की माझा अभ्यास होत नाही आहे, that is very wrong. पहिल्यांदा तर ती भावना मनातून काढून टाका. त्यानंतर पुढची गोष्ट जी ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट स्टुडंट करत असतील, अभ्यास खूप छान आहे, हे सगळं खूप छान प्रॉपरली फॉलो केलं आहे, बट जेव्हा एक्झाम हॉलमध्ये जातात त्यावेळेला अशा काहीतरी चुका करून येतात की ज्याचे परिणाम आन्सर की आल्यानंतर, रिझल्ट आल्यानंतर समजतात. सो आपलं डोकं कायम शांत ठेवायचं, मग भले तुम्ही अभ्यास करत असाल किंवा तुम्ही एक्झाम हॉलमध्ये असाल, कुठल्याही इतर गोष्टींना आपल्यावरती हावी होऊ द्यायचं नाही. त्यानंतर पुढची गोष्ट पर्सनल प्रॉब्लेम्स. त्याच्यापेक्षा मी म्हणेन फुलिश प्रॉब्लेम्स. पर्सनल प्रॉब्लेम्स म्हणण्यापेक्षा फुलिश प्रॉब्लेम्स यासाठी की प्रॉब्लेम्स प्रत्येकाच्या लाईफमध्ये आहे. मी कितीतरी वेळा सांगितलं की माझ्याकडे अशा मुली स्टुडंट म्हणून आहेत, अशा फिमेल आहेत, अशा गृहिणी आहेत, काहींचा नवरा दारू पितो, त्यांना मारहाण करतो, काही मुली आहेत ज्यांचा नवरा एक्सपायर झालेला आहे, काही मुली आहेत ज्यांच्या घरातले सपोर्ट करत नाहीत, काही मुली आहेत अभ्यासाला बसले की जाणून बुजून लोक त्रास देतात. बट त्यांच्याकडे एक गोष्ट आहे जी त्यांना विजयी करू शकते आणि करते, ती म्हणजे जिद्द. कितीतरी मुली आहेत ज्यांनी लहान बाळाला सांभाळून त्यांच्या स्टडी टार्गेट कंप्लीट केलेत आणि त्यांनी पोस्ट मिळवलेली आहे, त्या एक्झाम क्वालिफाय झालेल्या आहेत. फक्त तुमच्याकडे जिद्द असायला पाहिजे. आणि जे फुलिश प्रॉब्लेम्स असतात ना, जसं की मी सांगेन, मला एका मुलीचा मेसेज आला होता की मॅम मी जिथे राहते, माझ्या माझी जी रूममेट आहे तिचा बॉयफ्रेंड आहे आणि ती ज्यावेळेला म्हणजे ती बोलते, तिचा बॉयफ्रेंड तिला गिफ्ट देतो आणि हे सगळं पाहिलं की मला असं वाटतं की माझा पण बॉयफ्रेंड असायला पाहिजे, मी काय करू. आता खरं तर मला राग आला सुरुवातीला हा मेसेज वाटून, बट वाचून, बट नंतर मला असं वाटलं की मे बी तिने इनोसंटली खरंच विचारलं असेल की तिला खरंच या फिलिंगमधून बाहेर यायचं आहे आणि तिला कुठला ऑप्शन नसेल दिसला, सो तिला वाटलं असेल की मला प्रामाणिकपणे ह्याच्यातून बाहेर निघायचं तर आपण मॅमना विचारूया. आणि मग त्या अँगलनी मी तिला उत्तर देण्याऐवजी मी तिला परत प्रश्न केला की तुझे आई वडील काय करतात, आणि त्यावरती ती म्हटली की वडील माझे दुसऱ्याच्या शेतात जातात, आई पण रोजंदारी करते. आणि मग मी तिला म्हटलं की हा सेम प्रश्न जो तू मला विचारतेस तो तुझ्या आईवडिलांना विचार, तुला उत्तर मिळेल. तिला काय समजायचं ते समजलं. बट हे जे प्रॉब्लेम्स असतात ना, म्हणजे क्षणिक गोष्टी आहेत, आपण कशात गुंततोय हे आपल्याला कळलं पाहिजे. आपण कुठल्या गोष्टीचं टेन्शन घेतोय, जी गोष्ट लाईफमध्ये परमनंट नाही आहे, टेम्पररी आहे, त्याचा आपण इतका बाऊ करून बसतो की त्याच्यामध्ये आपलं आयुष्य कुठेतरी म्हणजे आपल्या आयुष्याचा नाश होत चालला आहे, आपण विध्वंसाकडे चाललो आहे हे आपल्या लक्षात नाही येते. सो या गोष्टीची खूप जास्त काळजी घ्या, स्वतःच्या इमोशन्सवरती कंट्रोल ठेवायला शिका आणि त्याच्यासाठी बेस्ट वे आहे मेडिटेशन. तुम्ही जर मेडिटेशन करायला सुरुवात केली लाईफमध्ये तुम्हाला ना अनबिलिव्हेबल चेंजेस दिसतील, जे तुम्ही कधी इमॅजिन केले नसतील ना, असे चेंजेस तुम्हाला लाईफमध्ये झालेले दिसतील. Because मी ते एक्सपिरियन्स केलेलं आहे. मी आत्ताही ज्यावेळेला एखादी गोष्ट मला फार जास्त डिस्टर्ब करते, माझ्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट असते ती म्हणजे मेडिटेशन. कारण मला माहिती आहे की कुठल्याही मेडिसिनपेक्षा आणि तर कुठल्याही गोष्टीपेक्षा सगळ्यात बेस्ट काम करणारी गोष्ट आपल्या जगात, आपल्या लाईफमध्ये आपल्याला अवेलेबल आहे ती म्हणजे मेडिटेशन. आणि तिथे तुम्हाला इतर कोणाच्याही हेल्पची गरज वाटत नाही, इतर कोणाची सपोर्टची गरज वाटत नाही, तिथे तुम्ही तुमच्यासाठी इनफ असता. आणि हे वाक्य जे मी रोज स्वतःला सांगते आणि जे मी तुम्हालाही सांगते की हे तुम्ही स्वतःला सांगा, you are enough for yourself. हे ज्यावेळेला तुम्ही स्वतःला म्हणाल ना, त्यावेळेला तुम्हाला ॲटोमॅटिकली बाकीच्या गोष्टी आणि बाकीच्या सगळ्यात क्षुल्लक गोष्टी किंवा फालतू गोष्टी ज्या आहेत त्यांच्यासाठी तुमच्याकडे वेळ असणार नाही. त्यामुळे या गोष्टीपासून थोडंसं तुम्ही दूर राहायला पाहिजे. तर आज या काही गोष्टी होत्या, जसं की क्लॅरिटी ठेवा, कन्सिस्टन्सी ठेवा, स्टडी टार्गेट जे आहेत ते तुमचे प्रॉपरली फॉलो करा, पी वाय क्यू अनालिसिसला बिलकुल इग्नोर करू नका, एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर ज्या चुका सांगितल्या त्या करू नका आणि फुलिश प्रॉब्लेम्सला बिलकुल एंटरटेन करू नका. लाईफमध्ये डेफिनेटली प्रॉब्लेम सगळ्यांच्या असतात, बट त्या प्रॉब्लेममधून बाहेर यायचे हा विचार करून लढायला सुरुवात करा आणि तो विचारच तुम्हाला पुढे घेऊन जाईल. या गोष्टीवरती थोडंसं फोकस करा. मला आशा आहे की मी जे आज तुम्हाला सांगितलं ते तुम्हाला पटलं असेल आणि तुम्ही ते फॉलोसुद्धा कराल. जर तुम्हाला आज मी सांगितलेल्या टिप्स आवडल्या असतील तर मला डेफिनेटली सांगा की याच्यातली कुठली सगळ्यात मोठी चूक आपण करतोय असं तुम्हाला जाणवते की अरे हां, ही गोष्ट माझ्याकडून होते जी की चुकीची आहे, तर ती मला कमेंटमध्ये सांगा आणि त्यासोबतच तुम्ही ती सुधारणार आहात हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा की मी इथून पुढे ती चूक करणार नाही, कारण माझ्या यशाच्या मार्गातला हा सगळ्यात मोठा अडथळा आहे. आणि जर तुम्हाला हे व्हिडिओज हेल्पफुल वाटत असतील तर असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या WARRIOR OFFICER या प्लॅटफॉर्मला नक्की सबस्क्राईब करा, कारण खूप सगळे helpful videos, life teaching, life lessons आणि लाईफ स्किलचे व्हिडिओजसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करत असते. ज्या गोष्टींनी माझं आयुष्य बदलले, ज्या अनुभवांनी मला खूप काही शिकवले, ते अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत असते, ज्याने की जर तुम्ही अशा कुठल्या खाईमध्ये अडकलेले असाल, तुम्ही असल्या कुठल्या प्रॉब्लेममध्ये अडकलेले असाल तर तिथून बाहेर पडायला तुम्हाला हेल्प मिळेल. सो जर हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.